मावशी नमस्कार. आपण दिवसभरामध्ये किती इथं भाकरी साधारण करतो? 400 ते 500 भाकरी होतात.
फर्स्ट टाइमचा एक्सपिरियन्स मस्त होता आणि कन्सिस्टन्सी आज पण मस्त वाटते.
कशी वाटली?
छान.
छान आवडलं?
हो.
Thank you.
Hi, hello, नमस्कार. आज खास खवय्यांसाठीचा हा व्हिडिओ आहे. आपण आहोत हडपसर गावामध्ये. गाडीतळपासून थोडंसं पुढं आल्यानंतर ही नवीन बिल्डिंग तुम्हाला सोलापूरच्या दिशेने जाताना नवीन बिल्डिंग चालू आहे ती दिसते आणि तिथं DP road आहे. त्या बिल्डिंगच्या अगदी बाजूलाच हा पुढे रोड जातोय सोलापूरच्या दिशेने. गाडीतळपासून थोडंसं पुढं आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला हा रोड जातो, DP road आहे हा. आणि DP रोडला आपल्याला जायचं आहे हॉटेल पंगतला व्हिजिट करण्यासाठी. या हॉटेलमध्ये आपल्याला बोकडाचं खास मटण मिळणार आहे. विठ्ठल तुपे नावाची शाळा आहे DP रोडला, त्या शाळेच्या अगदी अपोजिट साईडला आपल्याला हॉटेल पंगतचा बोर्ड दिसतो आणि तिथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. यांची पार्किंग व्यवस्था जी आहे ती अगदी अशी आहे की आपल्याला भरपूर सारी स्पेस मिळणार आहे, आपल्या गाड्या आरामशीर आपल्याला छान पार्किंग करता येणार आहेत. आणि यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला इथं बोकडाचं मटण जे आहे अगदी गावरान पद्धतीने आणि चुलीवरचं अगदी आणि पारंपरिक अशा मसाल्यांपासून बनवलेलं आपल्याला हे मटण जे आहे ते मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, तृप्ती स्पेशलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपला हा व्हिडिओ कुठल्याही शॉपिंगचा नाहीये, मी तुम्हाला तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे हॉटेल पंगतचा व्हिजिट. तर हॉटेल पंगतमध्ये आपल्याला अगदी खास बोकडाचं मटण हे टेस्ट करता येणार आहे. आपल्या सगळ्या खवय्यांसाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती खवय्ये असतील त्यांनी नक्की या हॉटेलला एकदा व्हिजिट करा. माझ्यासोबत आता आहेत दादा, मी दादांना बोलवतो. चॅनलमध्ये खूप स्वागत आहे आपलं. आपल्या या हॉटेलबद्दल थोडक्यात माहिती आपल्या व्ह्युअर्सला द्या.
ते माझं नमस्ते, माझं नाव संदीप जगताप. तर हे हॉटेल पंगत आहे. इथे खास बोकडाचं मटण भेटतं, त्याचबरोबर गावरान चिकनही अवेलेबल आहे आमच्याकडे. हे सर्व गावरान चिकन आणि बोकडाचं मटण आम्ही चुलीवरती बनवतो आणि खास घरगुती मसाल्यांमध्ये आम्ही हे सगळं बनवतो.
वा, मस्त. कारण मेन घरगुती मसाल्याची टेस्ट खूप गरजेची आहे.
गरजेचे असते.
आणि मी आता म्हणजे आपलं चुलीवरती मी मटण शिजताना पाहिलेलं आहे.
हां,
तर खास म्हणजे आपल्या पुणेकरांसाठी खूप विशेष असं आहे की चुलीवरचं मटण आपल्याला या ठिकाणी टेस्ट करता येणार आहे.
बरोबर, नक्कीच. हा,
चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. आणि दादा आपल्याला म्हणजे समजा कोणी व्हेज असतील तर व्हेजसाठी पण आपल्याला
नक्कीच आपल्याकडे पंजाबी डिशेस आणि महाराष्ट्रीयन थाळी पण अवेलेबल आहे. जे व्हेज लोक असतात त्यांना खाण्यासाठी आपल्याकडे व्हेज थाळी पण अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे आपल्याला व्हेज जे आहेत म्हणजे नॉनव्हेज खात नसतील आणि व्हेज हवं असेल त्यांना तर व्हेजमध्ये पण आपल्याला भरपूर सारी व्हरायटी इथं चाखायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नॉनव्हेज प्रेमी असेल तर नॉनव्हेज प्रेमींसाठी खास चुलीवरचं असं हे मटण तुम्हाला खायला मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सुंदर सुंदर डिशचा आस्वाद घ्या. या हॉटेलला नक्की एकदा व्हिजिट करा.
चला आपण आत आलोय. आता सगळ्यात आधी आपण बैठक व्यवस्था कशी आहे ते पाहूया. आपण पार्किंग व्यवस्था तर आपण पाहिलेलीच आहे, पण बैठक व्यवस्था आपल्याला तीसुद्धा भरपूर चांगली असावी असं वाटतं आणि भरपूर प्रशस्त अशी आहे. आणि दुसऱ्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही इकडं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय, खूप छान भारतीय बैठक आपण म्हणतो त्याप्रमाणे छान असं व्यवस्था आहे. तुम्हाला पार्टी वगैरे असेल, बड्डे पार्टी असेल एखादी, तर त्याच्यासाठी भरपूर चांगली सोय आहे. तुम्ही बरीच माणसं घेऊन इथं आपली पार्टी वगैरे एन्जॉय करू शकता. आपण आलो त्यांच्या किचनमध्ये. किचन अगदी स्वच्छ आहे. सगळ्याजणी मावशी भाकरी वगैरे बनवून देत आहेत गरम गरम.
आपण आता ही स्पेशल थाळी पाहतो आहोत. स्पेशल थाळीमध्ये काय काय आहे ते सरांना विचारूया आपण.
स्पेशल थाळीमध्ये उकड येते 3 पीस, रश्श्यामध्ये 2 पीस, फ्रायमध्ये 4 पीस, आळणी सूप, 2 भाकरी आणि राईस.
ओके, 2 भाकरी येतात याच्यामध्ये एका थाळीमध्ये.
हो, एका थाळी.
त्यानंतर आपण आता पाहतो आहोत साधी थाळी. साध्या थाळीमध्ये काय काय आहे आपण पाहूया.
साध्या थाळीमध्ये 2 भाकरी, 4 पीस फ्रायमध्ये 2 पीस रश्श्यात, एक आळणी सूप वाटी आणि एक राईस वाटी.
ओके सर, आपण या पाहिल्या या मटन थाळी आहेत आपल्या स्पेशल अशा.
मटन थाळी आहे.
तर मटन थाळीमध्ये आपण हे जे सेम सिस्टीम ठेवली की साधी थाळी आणि मटन थाळी, तर याच्यामध्ये आपल्याला चिकनमध्ये सुद्धा असंच मिळेल का सेम?
हो, सेम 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 भेटणार.
ओके. आणि आपल्याला थाळीमध्ये भाकरी नको असेल, रोटी हवी असेल तर रोटी सुद्धा आपल्याला मिळणार आहे.
आपल्याला इथे अंडा थाळीसुद्धा मिळणार आहे. रश्श्यामध्ये सुद्धा अंडा येणार आहे आणि अंड्याचा फ्रायसुद्धा केलेलं मिळणार आहे, चपाती मिळणार आहे आणि काळ्या वाटणातलं मटण जे आहे ते मिळणार आहे. मटणामध्ये अजून एक प्रकार आहे तो म्हणजे मटण खरडा. मस्त झणझणीत असा हिरव्या मिरचीमधला पूर्ण मटण खरडा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि यांची स्पेशालिटी आहे मटण, हीच खास स्पेशालिटी आहे. खास बोकडाचं मटण या आपल्या हॉटेलमध्ये आपल्याला स्पेशालिटी असल्यामुळे भरपूर छान पद्धतीचं तयार केलेलं मिळणार आहे आणि अगदी चुलीवरचं. आपण बिर्याणी पाहतो आहोत, सगळ्यांच्या आवडीची अशी बिर्याणी. तर इथं ही मटण बिर्याणी मिळणार आहे आपल्याला. मटण बिर्याणी सोबत आपल्याला तिखट रस्सा मिळणार आहे, त्याचबरोबर अळणी रस्सा मिळणार आहे. आणि मटण बिर्याणीमध्ये हाफ हंडी तुम्ही जर घेतली तर त्याच्यामध्ये आपल्याला 4 पीस मिळणार आहेत आणि ही अगदी साजूक तुपामध्ये बनवलेली असते, त्यामुळे टेस्ट अगदी अप्रतिम अशी आहे. आणि फुल हंडी घेतली तर फुल हंडीमध्ये आपल्याला 8 पीस येणार आहेत. त्याचबरोबर उकड मटण जे आहे ते मिळणार आहे तुम्हाला, अळणी मटण जे असतं ते.
आपल्याला जर chickenlolipop, लहान मुलांचा तर खूप आवडीचा असा विषय असतो, तर chickenlolipop हे जे स्टार्टर आहे तर हे सुद्धा आपल्याला मिळणार आहे. अगदी गरमागरम मस्त सर्व करणार आहेत ते. या स्टार्टरची टेस्टसुद्धा अगदी अप्रतिम अशी आहे आणि मस्त बाहेरून कुरकुरीत आणि छान टेस्ट, अगदी त्याची चटणीसुद्धा जी आहे ती अगदी टेस्टी अशी आहे. तुम्हाला जर पनीरमध्ये स्टार्टर हवे असतील काही तर पनीरमधले स्टार्टरसुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला मस्त भरपूर असं सलाड त्याच्यासोबत दिलं जातं आणि पूर्ण चीज वगैरे. स्टार्टर म्हणून तुम्हाला जर काही मसाला पापड घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि नॉनव्हेजच फक्त नाही तर व्हेजसुद्धा आपल्याला या हॉटेलमध्ये जे आहे ते मिळणार आहे.
व्हेज थाळी एक आहे. व्हेज थाळीमध्ये आपल्याला चपाती मिळणार आहे, पापड, त्याचबरोबर श्रीखंड, काही स्वीट असणार आहे, दाल आहे. त्याचबरोबर ज्या व्हेजच्या ज्या भाज्या असतील आपल्या, कुठल्याही भाजी आपण जी ऑर्डर करेल वगैरे त्याप्रमाणे आपल्याला भाज्या मिळणार आहेत. पनीरची भाजी आहे आणि जिरा राईस आहे इथं. तर अशा व्हेज थाळी सुद्धा आपल्याला इथं मिळणार आहेत. व्हेज जे असतील त्यांच्यासाठी एकदम म्हणजे खास असा ऑप्शन इथं मिळणार आहे.
चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि खास बोकडाचं मटण अगदी चुलीवरचं खायचं असेल तर हॉटेल पंगतला नक्की व्हिजिट करा.